दिवसाढवळ्या चोरी करणारा अट्टल चोरटा धुळे पोलिसांकडून जेरबंद. प्राप्त माहितीनुसार मीराबाई विठोबा पाटील, राहणार बुरझड, तालुका धुळे यांच्या घरातून अज्ञात चोरट्याने सोने चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेल्यासंदर्भात सोनगीर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदविण्यात आली होती. तसेच रवींद्र पाटील, धुळे जिल्ह्यातील कापडणे येथील रहिवासी, यांच्यासुद्धा राहत्या घरातून अज्ञात चोरट्यांनी सोने चांदी दागिने व रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली होती. या संदर्भात त्यांनी सोनगीर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. धुळे स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी तपासाची चक्रे फिरवीत या गुन्ह्यातील अट्टल चोरट्याला दिनांक 23/3/2025 रोजी भिलवाडी, जिल्हा जळगाव येथून ताब्यात घेत त्यानेच गुन्हा केल्याची कबुली दिली. चोरट्याचे नाव प्रवीण सुभाष पाटील असून त्याच्याकडून तब्बल 3,18,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदर कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
दिनांक 18 मार्च आणि 19 मार्च रोजी सोनगीर पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन दिवसा घरफोडीचे गुन्हे दाखल झालेले होते. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने समांतर तपास करत असताना एक छोटेसे क्ल्यू मिळाला. प्रवीण सुभाष पाटील, राहणार बिलवाडी, जळगाव याच्याबाबत गोपनीय माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे पथक तयार करून त्यांना त्या ठिकाणी रवाना केले. सदर आरोपीकडे सखोल तपास केले असता त्याने वरील दोन्हीही गुन्ह्यांमधील एकूण 3,18,000चा मुद्देमाल रिकव्हरी दिलेली आहे. त्याचप्रमाणे सदर आरोपी विरोधात यापूर्वीसुद्धा घरफोडीचे जळगाव जिल्ह्यात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वगैरे असे एकूण 20 ते 25 गुन्हे दाखल आहेत. तसेच त्याच्यावर 307 जुगाराचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी हा कुठल्याही खेडेगावाच्या बाहेर एकांतात असलेले घरे हेरून त्याच्यावर पाळत ठेवून आणि ती घरे फोडून घरफोडी करे अशी त्याची मोडस आहे. तरी धुळे जिल्हा पोलीस दलाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मालमत्तेचे, किमती मालमत्तेचे रक्षण करावे, सुरक्षित ठिकाणी त्यांचं ठेवावे आणि आपल्या घराची सुरक्षा करावी. जय हिंद.